कितीही पुरण भरा, पोळी फुटणार नाही, उलट टम्म फुगणार. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे की पुरणपोळीचा स्वयंपाक झटपट कसा तयार करावा आणि टम्म पोळ्या फुगलेल्या तयार करण्यासाठी कणिक कशी भिजवावी, कशी तयार करावी. अशी जर कणिक तुम्ही भिजवली आणि अशी तयार केली तर पोळी जरासुद्धा फुटणार नाही. तुम्ही कितीही पुरण भरा, पोळी गुबगुबीतच होणार आणि पोळी फुटणार नाही, उलट टम्म फुगणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथं पुरणपोळ्याचा स्वयंपाक लवकर होण्यासाठी डाळ आणि तांदूळ कुकरलाच लावून घेणार आहे, म्हणजे आपला गॅसही वाचेल आणि वेळही वाचेल. तर इथं मी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. ही माझी घरची डाळ आहे, त्यामुळे मी ही डाळ धुवून घेणार नाही. आता या डाळीमध्ये पाणी घातलं आहे, चिमूटभर हळद घालणार आहे, त्यानंतर 1 चमचा तेल घालणार आहे. असं हळद आणि तेल घातलं की आपली डाळ पटकन शिजते, चवही येते आणि डाळ उतूसुद्धा येत नाही. त्यानंतर इथे मी तांदूळ घेतले आहेत. आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर तांदळामध्ये पाणी घालून तांदूळ हाताने एकसारखे करून घ्यायचे आहेत आणि नंतर बोटाचं एक कांड बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, तुमचे तांदूळ जुने असो किंवा नवे असो. आता याच्यामध्ये मीठ घालणार आहे आणि डाळीमध्ये मीठ घालायचं राहिलं होतं. डाळीमध्ये नीट मीठ नक्की घाला, म्हणजे पुरणाला चव छान येते. त्यानंतर हे दोन्ही डबे मी कुकरला लावून घेणार आहे. डाळीचा डबा खाली ठेवायचा आणि भाताचा डबा वर ठेवायचा. आपण तेल टाकलंच आहे तरी पण डाळ उतू येऊ शकते. आणि आता कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण कटाच्या आमटीसाठी मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी किसलेले सुके खोबरे घेतले आहे, 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 5-6 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत, मुठभर कोथिंबीर घेतली आहे, एक मोठा कांदा तेल टाकून भाजून घेतला आहे, 4 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. सुरुवातीला खोबरं घालायचं आहे, त्यानंतर लसूण घालायचं आहे, 4-5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत, कोथिंबीर घालायची आहे आणि याच्यात पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे.
तर बघा, हे छान मिक्सरला बारीक वाटून घेतलं आहे. आता आपण याच भांड्यामध्ये भाजलेला कांदा घालायचा आहे आणि त्यानंतर कांद्या लसणाची चटणी घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून वाटण वाटून घेऊ शकता. तर बघा, इथे आपलं कटाच्या आमटीचं वाटण तयार झालं आहे आणि इकडे कुकरची एक शिट्टी होऊन कुकरही थंड झाला आहे. आता आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर बघा, भातसुद्धा मस्तपैकी तयार झाला आहे आणि डाळसुद्धा छान मऊसूद शिजली आहे. डाळीमध्ये पाणीसुद्धा शिल्लक राहिलं आहे. तर आता आपण ही पुरणाची डाळ चाळणीवर घालून घेऊया, म्हणजे याच्यातील सर्व पाणी निथळून जाईल. डाळीतील सर्व पाणी निथळून काढलं की पुरण परतायला सुद्धा वेळ लागत नाही. तर इथे मी जेवढी डाळ घेतली होती तेवढाच गूळ बारीक चिरून घेतला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गुळाचे प्रमाण कमी करू शकता, पण हल्लीचे गूळ गोडीला कमी असतात. त्यानंतर आता इथे मी डाळीच्या पाण्यात एक चमचाभर शिजलेली डाळ घालणार आहे, म्हणजे आपली कटाची आमटी घट्ट होते. आता पुरण परतण्यासाठी पातेले गॅसवर न ठेवता खालीच डाळ आणि गूळ एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर पातेले ठेवून गॅस सुरू करून पुरण परतून घ्यायचे आहे. तर बघा, सतत एकसारखे हलवत राहून हे मी पुरण छान असे परतून घेतले आहे. हे पुरण जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम पुरण करायचे आहे. आणि बघा, पुरण अगदी बारीक वाटल्यासारखे तयार झाले आहे. गॅसची फ्लेम बंद करून एक चमचा जायफळ वेलची पावडर घालायची आहे. लास्टला जायफळ वेलची पावडर घातली की आपल्या पोळ्यांना जायफळ वेलची पावडरचा वास सुंदर येतो. त्यानंतर हे पुरण मी पुरण यंत्रातून गाळून घेणार आहे. आपली डाळ चांगली शिजली आहे, त्यामुळे पुरण वाटल्यासारखेच दिसत आहे. तरी पण एकदा पुरण यंत्रातून काढून घेतलं की एखादी डाळ असेल तर ती बारीक होते. तर बघा, इथे मस्त असे बारीक घट्ट पुरण तयार झाले आहे. तर आता आपण कटाची आमटी तयार करून घेऊया. आमटीसाठी पातेल्यामध्ये थोडं जास्तीचं तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडली की सुरुवातीला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर बारीक केलेलं लसूण खोबरं घालायचं आहे आणि 2 मिनिट हे लसूण खोबरं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर कांद्या लसणाची चटणी घालायची आहे.
आणि हे वाटणसुद्धा तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे हे वाटण करपत नाही. तर बघा, इथे हे वाटण छान परतून झालं आहे. आता आपण जे डाळीचं पाणी साईडला काढून ठेवलं होतं ते या वाटणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि उरलेली डाळ हाताने बारीक करून घ्यायची आहे. डाळ बारीक करून घेऊन आमटीमध्ये घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी याच्यात अजून थोडंसं पाणी घालणार आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही आमटी बनवू शकता. आणि आता मीडियम गॅसवर ही आमटी 10 ते 15 मिनिटे उकळवून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर आमटी उकळवून घेतली की आमटीला तर्री छान येते, आमटी सुंदर दिसते आणि आमटीला चवसुद्धा सुंदर येते. तर बघा, इथे आपली मस्त अशी चमचमीत कटाची आमटी तयार झाली आहे. ही आमटी जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही आणि कलर तर खूप सुंदर आला आहे. आता याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर बघा, इथे मी अर्ध्या तासापूर्वी गव्हाच्या पिठाची कणिक मळून ठेवली होती आणि ही कणिक छान भिजली आहे. कणिक जास्त पातळसुद्धा केली नव्हती आणि जास्त घट्टही केली नव्हती, मीडियम केली होती. आता या कणकेवर एक चमचा तेल घातलं आहे. आता ही कणिक तेलामध्ये दाबून दाबून जोर लावून मळून घ्यायची आहे. पोळ्या करण्यापूर्वी अर्धा तास अगोदर कणिक जर मळून ठेवली तर ती छान भिजते आणि मी दाखवत आहे या पद्धतीने जर तुम्ही कणिक तयार केली तर तुम्ही कितीही पुरण भरा, कशीही पोळी लाटा, पोळी तुमची फुटणार नाही, पोळी टम्म फुगणार आणि पोळी मऊ लुसलुशीत होणार. तर या पद्धतीने 10 ते 12 वेळा ही कणिक परातीमध्ये आपटून आपटून घ्यायची आहे, म्हणजे कणिक मऊ लुसलुशीत होती आणि पोळ्यासुद्धा छान लाटता येतात आणि पुरणसुद्धा काटापर्यंत पसरले जाते. तर बघा, अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखी आपली कणिक तयार झाली आहे. तर आता आपण पोळ्या तयार करूया. पोळ्या तयार करण्यापूर्वी गॅसवर तवा तापत ठेवला आहे आणि कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि कणकेची वाटी तयार करायची आहे. वाटी जास्त खोल करायची नाही. आता पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी भरपूर पुरण घेतले आहे. पुरणाचा गोळा कणकेमध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या वाटीचे तोंड बंद करून घ्यायचे आहे. तोंड व्यवस्थित मिटवायचे आहे. वाटी जर जास्त खोलगट केली तर पोळ्या एका बाजूने फुटतात आणि पोळ्या लाटतानासुद्धा फुटतात, पुरण सगळीकडे पसरत नाही. तर मी इथे तुम्हाला 2 उंडे भरून दाखवणार आहे आणि 2 पोळ्या लाटून दाखवणार आहे. तर बघा, एकदम चपटी वाटी मी तयार केली आहे आणि या उंड्यातसुद्धा भरपूर पुरण घालत आहे. अशा भरपूर पुरण घालून पोळ्या बनवल्या की पोळ्या गुबगुबीत होतात, मऊसूद होतात आणि पुरणपोळ्या खायला सुंदर लागतात. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित उंडा मिटवून घ्यायचा आहे. त्यानंतर पोळी लाटण्यासाठी उंड्याला दोन्ही बाजूंनी पीठ लावून घ्यायचे आहे आणि उंडा पोळपाटावर ठेवून हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. म्हणजे पोळी लाटल्यानंतर कडेपर्यंत पुरण पोचतं आणि हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. हवं तेव्हा तुम्ही या पोळीला पीठ लावून पोळी लाटू शकता. हलक्या हाताने पोळी लाटली की पोळी टम्म फुगते. जोर लावून पोळी लाटली तर पोळी फुटते, पुरण बाहेर येते आणि पोळी फुगतही नाही. तुम्हाला जर बिना पिठाची पोळी लाटता येत असेल तर तुम्ही बिना पिठाची पोळीसुद्धा लाटून घेऊ शकता, पण मी दाखवते या पद्धतीने जर तुम्ही पोळी लाटून घेतली तर तुमची पोळी टम्म फुगणारच. आणि पोळी नेहमी कडेने पातळ लाटायची आहे आणि त्यानंतर पोळी तव्यामध्ये घातल्यावर फुल गॅसवर ही पोळी 2 मिनिटे एका बाजूने भाजून घ्यायची आहे. त्यानंतर पोळी पलटी करायची आहे आणि लगेचच पोळीला तेल लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल लावून घ्या. मी इथे कमीच तेल लावणार आहे, कारण आमच्या घरामध्ये जास्त तेल आवडत नाही, म्हणून मी बेताचेच तेल लावणार आहे. तर बघा, आपली पोळी किती छान टम्म फुगत आहे, अगदी कडेपर्यंत छान फुगली आहे. आता ही पोळी पुन्हा पलटी करून या पोळीला तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा, अशी हलक्या हाताने पोळी लाटून घेतली की पोळी छान फुगते आणि मी सांगितलेल्या पद्धतीने जर कणिक तयार करून घेतली तर पोळ्या फुटणार नाहीत, उलट टम्म फुगणार. आणि पोळी जास्त वेळा उलटपुलट करायची नाही, नाहीतर पोळी वातड होते. तर बघा, याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पोळी लाटून दाखवते. तर ताईंनो, दादांनो, तुम्हाला माझी ही रेसिपी जरा जरी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुमच्या खूप साऱ्या लाईक्स पाहून खूप आनंद होतो आणि अशाच छान छान नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन येते. तर बघा, मी दाखवते या पद्धतीने अशी कडेकडेने हलक्या हाताने ही पोळी उलटपुलट करून लाटून घ्यायची आहे. उलटपुलट करून लाटून घेतली की पोळी पोळपोटाला चिकटत नाही. आणि पोळी टाकायच्या अगोदर तवा गरमच असावा, तवा थंड झालेला नसावा. तवा जर थंड झालेला असला तर मग पोळी भाजताना ती फुगत नाही, पोळी वातड होते. तर बघा, पहिल्या पोळीप्रमाणेच ही पोळीसुद्धा दोन्ही बाजूंनी तेल लावून 2-3 वेळा उलटपुलट करून पोळी भाजून घ्यायची आहे. तर बघा, आपली दुसरीसुद्धा पोळी छान टम्म अशी फुगली आहे आणि पोळी कुठेसुद्धा फुटली नाही. पोळी लाटतानासुद्धा तुम्ही पाहिलं की आपलं कडेपर्यंत पुरण पसरलं होतं. तर याच पद्धतीने मी माझ्या सर्व पोळ्या लाटून घेणार आहे. तर बघा ताईंनो, दादांनो, इथे माझा पोळ्याचा संपूर्ण स्वयंपाक बनवून तयार झाला आहे आणि तर्रीची आमटी बघा किती सुंदर दिसत आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, खूप छान दिसत आहे. खूप छान तर्री आली आहे. आणि या पुरणपोळ्या गुळवण्यामध्ये दूध टाकून त्याच्यामध्ये साजूक तूप घालून खायच्या आहेत. साजूक तुपामध्ये पोळ्या खायला खूप सुंदर लागतात. तर तुम्ही अशा माझ्यासारख्या पुरणपोळ्या उद्या होळीला नक्की बनवून बघा आणि पोळ्या कशा बनल्या आहेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.